प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर व मुस्लिम महिलांचा अपमान, आरोपी राजेंद्र भंडारीवर तत्काळ कारवाईची मागणी. अहिल्यानगर शहरामध्ये मुस्लिम समाजातील महिला आक्रमक, पोलीस अधीक्षकांना निवेदन. नगर शहरात पुन्हा एकदा धार्मिक तेढ वाढवणारा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. राजेंद्र भंडारी या व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत अपमानास्पद वक्तव्य केले. एवढेच नव्हे तर मुस्लिम माता भगिनींबद्दल घृणास्पद अवमानास्पद शब्द वापरून समाजाच्या धार्मिक भावनांना खोलवर धक्का दिला आहे. या गंभीर घटनेमुळे आज एकोणीस सप्टेंबर रोजी नगर शहरातील मुस्लिम समाजात तीव्र रोष निर्माण झाला असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होऊ शकतो असा इशारा देण्यात आलाय. समस्त मुस्लिम महिला समाजाने प्रशासनाकडे तत्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याचे निवेदन दिले आहे. जर आरोपी राजेंद्र भंडारी याच्यावर तातडीने कठोर कारवाई केली नाही तर समस्त मुस्लिम महिला समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल. हा अपमान आम्ही सहन करणार नाही. या प्रकरणात आरोपी विरुद्ध मोका अंतर्गत गुन्हा दाखल करून कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
सल्लल्लाहु नबी का दामन, नबी का दामन। अभी रोड आएंगे ना, रोड तो लाइन में होने का बर्दाश्त। हमारे जानों के नजराने देंगे, क्या देंगे? बर्दाश्त, बर्दाश्त। जब मैं नारा मारू तो सब हाथ ऊंचा करके जवाब दे। नारे तकबीर, हाथों को ऊंचा उठाए। नारे तकबीर, नारे तकबीर, नारे तकबीर। शान में बर्दाश्त, नबी के शान में बर्दाश्त, नबी के शान में बर्दाश्त। सब आ जाए नबी के वास्ते इकट्ठा हुए, नबी के इश्क का तकाजा। सरवरे या लब्बैक लब्बैक लब्बैक। क्या के साथ लब्बैक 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 लब्बैक। तेरा मेरा रिश्ता क्या?
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.